वाडा झाडून काढला, मेंढ्या भरल्या आणि उकडल्यावरती नेऊन टाकल्या.
झाडून काढलेला आहे, उखंडे नेऊन टाकलेला आहे. हा
म्हातारा म्हणजे चालता बोलता पुन्हा या बानूच्या वाड्यावरती गेला.
केलेला आहे.
का हो बानूबाई, मला म्हणजे तुमच्या वाड्यावरती कामाला ठेवून घेतलं, तुम्ही सांगितलेलं पहिलं काम मी केलं, आता म्हणजे तुमचं दुसरं काय काम आहे?
हा केलेला आहे. कुऱ्हाड घ्यायची आणि रानात जायचं आणि कोकरांना ढाळा करून आणायचा.
असं का? बर, काय हरकत नाही.
हा
या बानुबाईंनी सांगितलं की बारीक बारीक कोकरांसाठी डाळा करायचा.
ढाळा करून आणायचा.
देवाच्या हातामध्ये कुऱ्हाड दिलेली आहे आणि मल्हारी मार्तंड यामध्ये कोकराला डाळा करण्यासाठी जंगलामध्ये चाललेला आहे.
हा चाललेला आहे.
परंतु खंडोबा या कोकरांसाठी डाळा कसा करीत आहे?
हा कसा बरं?
धनगर
आमचं राणा माळावर
टाकला शेकाटा बाबळीवर.
जंगली बांधलेली मेंढर.
खंडेरायाने काय केलेलं आहे?
काय बरं
यामध्ये कोकरासाठी डाळा केला आणि मल्हारी मार्तंड पुन्हा या बानूच्या जवळ गेलेला आहे.
केलेलं आहे?
इकडे म्हणजे बानू ग बानू, काका म्हणजे बानू, पहिलं काम केलं, दुसरं तुझं काम केलं, आता म्हणजे तुला शेवटचं काम काय आहे?
हा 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 शेवटचं काम तुला मेंढर न्यायची, चारून आणायची आणि गिरणा नावाची नदीवर धुवून आणायची.
हा असं का?
हा
या बानूने सांगितलं खंडेरायाला, माझी बकर फार मळालेली आहे, बकर म्हणजे चांगली धुवून काढायची, बकराला चारायला घेऊन जायचं, बकरांना पाणी पाजायचं.
सांगितलं, मळलेली आहे, धुवून काढायची. हा पाणी पाजायचं.
बानूने सांगितलं त्या म्हाताऱ्याला.
हा
या खंडेरायाने विचार केला, बानूची बकर चांगली मळालेली आहे, चांगली धुवून काढायची.
काय बरं मळलेली आहे. हा
मला म्हणजे माणसाने दिलेला बारा वर्षाचा श्राप संपत आलेला आहे.
हा संपत आलेला आहे.
आता म्हणजे बानू संग लग्न करायचं, परंतु देवाने काय केलेलं आहे?
लग्न करायचं. काय बरं?
या खंडेरायाने विचार केला, बानूची बकर घेतली, गिरणा नावाच्या नदीवरती मल्हारी मार्तंड ही बानुबाईची बकर घेऊन कसा चाललेला आहे?
हा घेतली. हा कसा बरं?
बाबा मायाला चारितो मेंढर, रानू माळाला चारितो मेंढर.
बाबा माळाला चारितो मेंढर.
खंडेरायाने काय केलं?
हा.
हातामध्ये म्हणजे काठी घेतली, बानूची बकर सोडली आणि गिरणा नावाच्या नदीवरती गेलेला आहे.
काठी घेतली, हा. गेलेला आहे.
देवाने विचार केला, या बानूची सारी म्हणजे बकर मारून टाकायची, त्याच्याशिवाय बानू माझा ऐकणार नाही.
काय बरं? मारून टाकायची, ऐकणार नाही.
त्याच्यासाठी देवाने काय केलं?
काय बरं?
दरवेळी बुचकाळ पाण्यामध्ये
आपण त्या खडकावर नऊ लक्ष चालली
नऊ लक्ष झाली, नऊ लक्ष चालली खंडोबानी बकर मारलेली आहे.
मारलेली आहे.
मुंड्यांचा पार रचला, मासखंडांचा ढीग घातला, काकाने म्हणजे वाळायला टाकलेले आहे.
हा. ठीक घातलेला आहे. हा.
आणि मल्हारी मार्तंड या बानूच्या बकराला राखण बसलेला आहे.
राखण बसलेला आहे.
पाहिलं म्हणजे त्या साऱ्या धनगर लोकांनी, आणि धनगर लोक बोलतात, काय म्हणजे बिर्या, ए बिर्या, अरे बघ तो बानूबाईचा गडी, बघ त्यांनी काय केलं, अरे सारी बानूची बकर मारून टाकली.
धनगर लोकांनी. हा. हा. बानुबाईच्या घरी काय केलं? मारून टाकलेली आहे.
असं कर, आपण म्हणजे बानूच्या वाड्यावरती जाऊ आणि बानूबाईला जाऊन सांगू की बानू तुझी बकर म्हातारीने मारून टाकली.
हा. हा. मारून टाकलेली आहे.
या धनगर लोकांनी विचार केला, धनगर लोक धावत पळत या वाड्यावरती गेलेले आहेत.
हा. गेलेला आहे.
झालेली हकीकत म्हणजे बानूबाईला सांगितली, बानू अगं तुझा तो कामगार म्हातारा, त्या म्हातारीने सारी तुझी बकर मारून टाकली.
सांगितली. हा. म्हातारा, मारून टाकलेली आहे.
बानूला मोठा राग आला.
राग आला.
या म्हाताऱ्याला म्हणजे बारा वर्ष काम केलं, परंतु बानू या म्हाताऱ्याच्या हातातून चूक झाली नाही, परंतु आज लई मोठी चूक या म्हाताऱ्याने केलेली आहे.
हा. झाली केलेली आहे.
बानूला मोठा राग आला, हातामध्ये म्हणजे कुऱ्हाड घेतली, काट्या घेतल्या आणि सगळी धनगर लोक म्हाताऱ्याला मारण्यासाठी चंदनपूरला यामध्ये गिरणा नावाच्या नदीवरती गेलेले आहे.
हा. हा. केलेली आहे.
पाहिलं म्हणजे त्या खंडेरायाने सगळी धनगर लोक मला मारायला आली.
हा. मारायला आले.
आता म्हणजे आपलं काही खरं नाही.
काही खरं नाही.
देव म्हणजे बोलतात त्या बानूला, बानू आई इकडे म्हणजे बानू ग बानू, हे बानू, हे बघ अगं म्हणजे तुझी सारी बकर मी मारून टाकली.
हा. बानू. हा. मारून टाकली.
बानूबाई बोलणं करू लागली त्या म्हाताऱ्याला, तुझी बकर तू माझी बकर मारून टाकली, जशी माझी बकर होती तशी उठून द्यायची, जर उठून दिली नाही
काय बरं? मारून टाकली. उठून द्यायची. जर जशी बकरांची गत केली तशी गत करणार.
तशी तुझी गत करणार. खंडेराया बोलतात त्या बानूला, बानू आई इकडे म्हणे बानू ग बानू, तुझी मारलेली बकर मी उठून देणार, परंतु म्हणजे माझी एक अट आहे.
हा. हा देणार. काय बरं?
हे बघ, बारा वर्ष म्हणजे चंदनपूरला तुझ्या वाड्यावरती कामधंदा केला,
हा केलेला आहे.
परंतु तू मला फार आवडत आहे, तुला माझ्या संग लग्न करावं लागेल.
अरे म्हाताऱ्या, तू साठ सत्तर वर्षाचा म्हातारा, मी सतरा अठरा वर्षाची मुलगी.
हा हो, असं का?
हा तुझ्या माझं लग्न कसं होणार?
मग त्याला काय होतंय? ए बानू,
हा
मल्हारी मार्कंडाचं प्रेम त्या बानूवरती, परंतु बानूला माहिती नाही की हा जेजुरीचा खंडेराय आहे.
हा हा
देवाने रूपाला केलं, म्हाताऱ्याचं रूप धारण केलं.
रूप धारण केलं.
देवाला त्या बानू संग लग्न करायचं होतं, परंतु बानूला माहिती नाही की हा म्हातारा देव आहे.
हा देव आहे.
बानूबाई बोलणं करू लागली त्या म्हाताऱ्याला, बाबा मला तर जेजुरीच्या खंडेराया संग लग्न करायचं, परंतु मी तुला वचन देते, जर म्हणजे तू माझी मारलेली बकर उठून दिली तर म्हणजे मी तुझ्या संग लग्न करणार.
काय बरं लग्न करायचे दिली. हा
खंडेरायाने पाहिलं काय हरकत नाही. बारा वर्षाचा वनवास आपला संपलेला आहे.
संपलेला आहे.
भंडारीतला भंडार काढला, बीज मंत्रांनी भंडार भरला आणि आकाशामध्ये जुगारून दिलेला आहे.
हा भरला. हा
बानुबाईची मेलेली बकर पुन्हा उठून दिली.
उठून दिली.
बानूला मोठा आनंद झाला.
आनंद झाला.
ऐकलं म्हणजे म्हाताऱ्या म्हाताऱ्या, तू माझी मारलेली बकरी उठवली खरी, परंतु बाबा आता मी तुला वचन दिलं होतं की मी तुझ्या संग लग्न करणार, परंतु मी आता लग्न कसं काय करणार?
हा उठवली. लग्न करणार. हा
तू म्हातारा माणूस, मी म्हणजे सोळा सतरा वर्षाची बानुबाई, जग लोक मला नाव ठेवणार, माझे धनगर लोक सुद्धा मला नाव ठेवतात की म्हाताऱ्या संग लग्न केलं.
बानुबाई. हा हा
या खंडेरायाने पाहिलं, बारा वर्षाचा काळ संपला, भंडार काढला, आकाशामध्ये जुगारून मारला आणि एका क्षणामध्ये म्हाताऱ्याचं रूप निघून गेलेलं आहे.
संपलेला आहे. हा निघून गेलेला आहे.
प्रत्यक्ष जेजुरीचा खंडेराया.
साक्षात
बानूला मोठा आनंद झाला.
आनंद झाला.
जेजुरीचा खंडोबा माझ्या घरी म्हणजे बारा वर्ष काम केलेलं आहे, परंतु ओळख सांगितली नाही.
काम केलेलं आहे. नाही.
देवासंग लग्न करायला बानुबाई तयार झालेली आहे.
हा
बानुबाई म्हणजे बोलणं करू लागली त्या म्हाताऱ्याला,
काय बरं?
देवा
हा
माझ्या वाड्यावरती चला, सगळे म्हणजे धनगर लोक उठवणार, आशा म्हणजे बाया गोळा करणार,
हा उठवणार. अशा म्हाताऱ्या कोताऱ्या गोळा करणार.
असा मोठा मांडव घालायचा, दहा पाच म्हणजे सवासनी बोलवायच्या, तुझ्या आणि माझ्या लग्नाची हळद दळायची, नंतर म्हणजे मी तुझ्या संग लग्न करणार, काय हरकत नाही.
असा मोठा मांडव घालायचा. सवासनी बोलवायच्या. हळद दळायची. लग्न करणार.
म्हणून या खंडोबाच्या लग्नाची तयारी या भक्तांच्या दारात कशी चाललेली आहे.
हा कशी बरं?
आग धनगरवाडा नटलाय सारा, धनगरवाडा नटलय सारा, बाबाच्या लग्नाला, खंडेरायाच्या लग्नाला, बाबाच्या लग्नाला, खंडेरायाच्या लग्नाला. आणि धनगरवाडा नटलय सारा, धनगरवाडा नटलय सारा, बाबाच्या लग्नाला, खंडेरायाच्या लग्नाला, बाबाच्या लग्नाला, खंडेरायाच्या लग्नाला. चला, हवालदारांना पाणी सवासणी.